सिल्लोड सोयगाव बंधूंनो नमस्कार. आज आपल्यासमोर आपले उमेदवार राजूभाऊ गवळी यांना उमेदवारी देण्याचं एकच कारण आहे की सिल्लोड सोयगाव जो मतदारसंघ आहे, ह्या मतदारसंघामध्ये जे इतर गोरगरीब व दीनदलित जो वर्ग आहे, यावर नेहमी अन्याय अत्याचार होत आलेला आहे. फक्त आपल्या मतदानापुरता त्यांचा वापर करून घ्यायचा व आम्ही तुमच्या ह्या मागण्या पुऱ्या करू, आम्ही तुमच्या त्या मागण्या पुऱ्या करू, पण काय तात्पुरता वापर करून गेला की कोणता समाधान कुठलं काय, कोणत्या गोरगरिबांना आतापर्यंत न्याय मिळाला व कोणत्या समाजाला आतापर्यंत न्याय मिळाला. जोपर्यंत आपला जो मागासवर्ग आहे तो एकत्र येत नाही आणि अन्यायाविरुद्ध लढत नाही, त्यासाठी आपला हा उमेदवार आहे. तर सर्व जे दीनदलित वर्ग आहे, OBC असो, ST असो, सर्व जो ज्या समाजावर आतापर्यंत अन्याय अत्याचार झाला आहे, त्या सर्वांनी मिळून आपल्याला राजूभाऊला पर्याय म्हणून आपल्यापाशी उभं आहे. हे पण आता नाही तर कधीच नाही. आता जे होणार आहे ते आयुष्यात कधीच होणार नाही आहे. कारण की याच भाऊंनी आज जेवढं धाडस केलेलं आहे ते कोणासाठी केलं? ते आपल्यासाठीच केलं. कारण की त्यांच्या लक्षात आलं की आपल्यावर फार मोठा अन्याय होत आहे, आपण दबले तर दबल्याच जात आहे, जे पुढे गेले ते पुढेच जात आहे, मग आपला कैवारी कोण? मग आपल्यालाच उठून उभं राहणं आहे आणि अन्यायाविरुद्ध लढायचं आहे, तोच हा आपल्यासाठी पर्याय आहे. तरी सर्व सिल्लोड सोयगाव जे बांधव आहे, जे मतदारसंघातील बांधव आहे, त्यांना एकच विनंती आहे, आपला कैवारी म्हणून भाईवर एकदा विश्वास टाकून बघा. आपल्याला आपला जो अन्याय होणार आहे त्यावर सुटकारा 100% मिळणार ही माझी गॅरंटी आहे. तरी जे 20 तारखेला मतदान होणार आहे, तर त्या तारखेला सर्वांनी भाऊला प्रचंड बहुमताने विजयी करा. तर आपली निशाणी ही बॅट आहे, ही सर्वांनी लक्षात ठेवा आणि कधीही विसर पडू देऊ नका.
राजू अशोक गवळी, सिल्लोड 104 विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. आदिवासी समाजावर तसेच सर्व जाती धर्मावरती भरपूर दिवसापासून अन्याय होतो आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे.
आजच्या जे रॅलीचा जो मेन गाव आहे, इथून कुठपर्यंत सुरुवात करणार तुम्ही पूर्ण मतदारसंघात का?
आम्ही आदिवासी समाजाच्या जे पारो आहे, पारोच्या समाधीपासून अजिंठा बसस्टँडपर्यंत पायी पायी यात्रा काढणार.
काय आवाहन करणार तुम्ही आता जनतेला?
आव्हान माझं हेच आहे, आज आम्ही पारो उर्फ पार्वताबाई सपकाळ यांच्या समाधीपासून प्रचाराचा समारंभ सुरुवात करणार आहे व सर्व मतदारसंघामध्ये प्रचार करून प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे.
करतो की सर्वांनी प्रचंड बहुमताने मतदान करून विजय करा. धन्यवाद.
आता आज काय नेमकं विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण अजिंठा तर या परिसरामध्ये आज प्रचाराच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे, काय सांगणार यावर?
चला, जय आदिवासी. प्रथमतः मी तुमच्या यूट्यूब चॅनलचा मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. विषय असा आहे, मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष शालिक शेळके, परंतु माझ्यावर कुठेतरी अन्याय झाला. मला गेल्या 5 वर्षापासून जे दान मांडलेलं होतं की येणाऱ्या 2024मध्ये तुम्ही आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहात, या अनुषंगानं मी खूप धडाडीनं काम केलं. असो, मला तिकीट भेटलं नाही. आयता उमेदवार वंचित बहुजन आघाडीनं दिला. त्या आयताळ उमेदवाराचं आम्ही काम करणारे माणसं नाही आहे, कष्टकरी करणारे लोकांचे आम्ही काम करणारे. मग या माध्यमातून आम्ही एकच बघितलं की कोळी समाजाचे एक राजूभाऊ गवळी असे एक युवा नेतृत्व हे आपल्याला लाभल्याचं आम्ही बघितलं. आम्ही एक निर्णय घेतला कोळी समाजानं की केवळ केवळ ह्या माध्यमातून आपण फक्त अपक्ष उमेदवार जे आहे राजूभाऊ गवळी, यांची निशाणी आहे बॅट.
काय निशाणी त्यांची?
या बॅटसाठी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून 104.
कोणत्या मतदारसंघात आहे? कोणत्या मतदारसंघात? जनतेला काय आवाहन करणार तुम्ही मग आता सध्या राजूभाऊच्या?
जनतेला हेच आवाहन करणार आहे की उबाठाकडनं जे सुरेश बनकर उभे आहे, हे पण भामटे आहे आणि शिंदे गटाकडनं जे अब्दुल सत्तार हे त्यांच्यापेक्षा भामटे, यांनी हे आतापर्यंत जनतेला ही भूल देण्याचं काम केलं आणि जे बनकरला जे तिकीट मिळालं, हे तिकीट बनकरला मिळालं नाही, मिळवून दिलं अब्दुल सत्तार यांनी.
अब्दुल सत्तार.
कारण की यांची जी ही मांडोळी चालू आहे हे जेमतेम सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेली आहे, पण जनता इतकी भोळी बाबळी राहिलेली नाही. केवळ फक्त एकच आहे, कोणी बोलून दाखवत नाही तर तो कृतीतून करून दाखवेल, हे मात्र खरं आहे.
करून दाखवी.
यासाठी
आजचा विषय काय राजूभाऊच्या उमेदवारीचा, अपक्ष उमेदवार म्हणून ते सध्या आहे, आता काय करणार तुम्ही पुढे या?
जनतेची अपेक्षा एकच आहे, ह्या दोन्ही भामट्यांपैकी कोणीतरी पर्यायी उमेदवार पाहिजे. पर्यायी उमेदवार हा कोणीतरी ओबीसी आदिवासी गटातील कोणीतरी हवा आहे. त्या संदर्भात ओबीसी प्रवर्गामधनं जी चर्चा झाली सिल्लोड सोयगाव विधानसभेमधून, त्या अनुषंगानं राजूभाऊ गवळी यांचं नाव पुढे आलं. आता अपक्ष जवळपास 14 आहे, आणि 6-7 जे पक्षाचे आहे, पण त्या बाकी अपक्ष हे 14 उमेदवार असल्याकारणानं त्यांच्यापैकी एकच फक्त राजूभाऊ गवळी यांचं नाव आम्ही जरांडी ते पार म्हणजे बनकिनाळा वगैरे काय आपला विधानसभेचा मतदारसंघ आहे इथपर्यंत आम्ही पिंजून काढला आणि इथून त्यांचं नाव येऊ लागलं. ह्या अनुषंगानं जनतेचा कौल बघून आम्ही त्यांना सपोर्ट करतो.
मी सुनील सोनवणे, प्रहार जनशक्ती पक्षाचा तालुका संघटक आणि कोळी समाजाचा छोटासा कार्यकर्ता आहे. ह्या मतदारसंघामध्ये कोळी समाजाला सगळ्याच गोष्टी लाईक करणारे मंडळी भरपूर आहेत आणि सगळ्याच माणसं जनमानसामध्ये जे आहे तर गवळी भाऊचं जे आहे तर ह्या संदर्भामध्ये आम्ही सगळे लोक त्यांचा प्रचार करणार आहेत. आज जे आहे ते ह्या विधानसभेच्या संदर्भात की पारोच्या कबर जे आहेत पार्वताबाई सपकाळ उर्फ यांच्या कबरीच्या तिथं जे तर जाऊन आणि आम्ही जे तर प्रचाराचं नारळ फोडणार आहेत आणि आम्हाला आत्मविश्वास आहेत की आमचे इतर समाजाचे बी जे काही मित्रमंडळी आहेत ते पण आमच्यासोबतच आहे. फक्त हा पर्याय जो आहे ह्या सिल्लोड सोयगाव विधानसभेला हा पर्याय गवळी भाऊ सरकार कोणी नाही आहे, त्याकरता जे तर आम्ही त्यांचा प्रचार मोठ्या प्रमाणात करणार आहे.
मी साहेबराव नारायण गवळी, महाराष्ट्र राज्य बिरसा मुंडा महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष. मला सांगा, आजपर्यंत आपण हे आदिवासी श्री गुलामगिरीमध्ये राहतोय. मुसलमानांना मतदान केलं, मराठ्यांना मतदान केलं, आता ते आपल्याला मतदान करतील की हे सांगा, फक्त उत्तर द्या. या आराम खोरायला आता आपला उपाटा आपला हा जो राजूभाऊ गवळी उभं केलेले, आम्ही बिरसा मुंडा महाराष्ट्राचे प्रदेशाचे ह्या भाषेमध्ये बोलतो की आज राजूभाऊ गवळी आम्ही उभे केलेले आणि आपल्या आदिवासीच्या ज्या मागण्या आहे, ज्या मागण्या आहे आदिवासीच्या, ह्या फक्त आपल्या घरातलं आपलं दुखणं कळणार आहे, ह्या आराम करायला काहीच कळत नाही. काय जर आपला आदिवासीचा उमेदवार आहे अजिंठा डोंगरपती निवडून दिला तर हे आपल्या जातीसाठी खूप मोठी बाब राहील. धन्यवाद.
हां बाबा, काय परिचय आपला?
थांबा थांबा एक मिनिट.
नाव सांगा पहिले.
मी विठ्ठल महाराज दांडगे आंबेकर. पण माझी अशी मनातली इच्छा होती की आपल्या समाजाला आतापर्यंत कोणी मदत करत नाही आणि कोणी उभंही राहू देत नाही. पण आता राजूभाऊ गवळी हे भोकरदन महासंघातले असले तरी त्यांनी आता इथे धाडस आपल्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये त्यांनी धाडस केलं, त्याबद्दल त्यांचे पहिले अभिनंदन करतो. आणि आपल्या या आतापर्यंत कोळी समाजाचे मतदान, आदिवासी समाजाचे मतदान सत्तर आणि बाकी मराठा व मराठा आमदारच उभे झाले. आतापर्यंत कोळी समाजाला कोणी चान्स दिला नाही, तरी राजू भाऊ गवळींना हिंमत धाडस केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांना सहकार्य करू असे.
बोला.
मी क्रांतीवीर बिरसा मुंडा बहुभाषिक आदिवासी समाज विकास संघ गोळेगाव या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहे. आज रोजी आम्ही बिरसा मुंडा संघटने सर्व आदिवासी समाज राजूभाऊ गवळी यांना पाठिंबा देत आहे. कारण सिल्लोड सोयगावमधून जे बी आदिवासी लोक असतील त्यांना तात्काळ विनंती आहे की आजपर्यंत तुम्ही ज्या लोकांकडे गेले असाल त्या लोकांपासून आजपासून वंचित राहण्या राजूभाऊ गवळी यांना तात्काळ पाठिंबा द्या. कारण की आजपर्यंत आदिवासी एकमेव आदिवासी आश्रम शाळा होती जळकी बाजार इथं बोडण तडीसी, ती सत्तार सेटनासुद्धा हिसकून घेतली. किती मोठं नुकसान झालं त्या भिल्ल समाजावर. तरी भिल्ल समाजाच्या लोकांना विनंती आहे की तात्काळ सत्तार शेठचा मागं न लागता तर राजूभाऊ यांना आपला पाठिंबा देण्यात यावा. कारण की आपली आदिवासी समाजाची तात्काळ गरज आहे की आदिवासीचं आज जर आपलं मतदान 1000 आणि 10,000 दिलं तर उद्याचं भविष्यकाळ 2029मध्ये 100% आपला आदिवासी समाज आमदार होईल.
राजूभाऊची काय निशाणी आहे अपक्ष उमेदवार म्हणून?
बॅट निशाणी आहे. कारण की 2002 दोन वेळेस भोकरदन जाफराबाद विधानसभा लढली, लोकसभा लढली, असा उमेदवार आदिवासी समाजामध्ये अजून पैदा झाला नाही. पहिला उमेदवार असा आहे आमच्या कोळी समाजामध्ये राजूभाऊ गवळी हा एकमेव मर्द आहे. कारण की सिल्लोड सोयगावचे आमच्या कोळी समाज दलाल आहे. कारण की जे बी फॉर्म टाकला असेल त्यांना तात्काळ मागं घेतला. पण सर्व समाजा माझा विनंती आहे की सर्व समाजांना प्रत्येक गावात जाऊन आपली ताकद दाखवण्याची गरज आहे. कारण शासन प्रशासन आपलं आहे. कारण कोणत्या दलालच्या मागं लागून आपला जातीचा प्रश्न सुटत नाही. कारण जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र तात्काळ भेटतं, पण आपण दलालाच्या मागं राहून ते प्रमाणपत्र लवकर भेटत नाही. कारण का भोकरदनला आज बी जातीचं प्रमाणपत्र चालू आहे. सिल्लोडमध्ये 15,000शिवाय प्रमाणपत्र निघत नाही. त्याचं एकच कारण आहे, फक्त दलाल.
दलाल.
या प्रत्येक गावात आदिवासी समाज असतील त्या दलालापासून सावध राहा आणि राजूभाऊ गवळी यांना पाठिंबा द्या, असं आमचं क्रांतीवीर बिरसा मुंडा संघटनेचं.
हे तुमचं स्पेशल.
गाडी पण पुढे या समाधी आहे तिथे आम्ही.
आपल्या तालुक्यामध्ये हे पुरे लुटारू लोक आहेत. आमदार झाला, ह्यो झाला, हे सगळे बनकर झाले, हे सगळे लबाड, पुरे लबाड.
हो, 60% आपलं सिल्लोड तालुका.
आणि याचा चक्का नसता. जय हिंद, जय महाराष्ट्र. गवळी.